या दत्तधामचं महात्म्य असं काही सांगू शकता काय?
असं झालं, आमच्यातला एक कार्यकर्ता दिलावर मुल्ला म्हणून आहे.
मुल्ला
दिलावर मुल्ला मुसलमान आहे, तरी सुद्धा दत्त महाराजांनी याला दृष्टांत दिला.
ते एक विशेष आहे मित्रांनो, मुसलमान बांधव आहे ते आपल्या. तुमचं गाव कोणतं? देवाचा दृष्टांतच म्हणावा की एका हिंदून न करता या मुस्लिम बांधवांना हे एवढं मोठं कार्य केलंय.
तुमची कृपा अशी आहे की तुमची सगळी कामं वर्षभर चांगली पार पडतात, असं हे महात्म्य इथलं आहे. आणि हे सगळे.
4-5 वर्ष आम्ही इथे येतोय आणि रांगोळी वगैरे काढतो आणि मदत.
पहिल्या भरतीला माझ्याकडून एक 10 ते 12 विद्यार्थी पोलीस भरतीला भरती झाले आणि ते माझं नवस होतं, ते माझं नवस पूर्ण झालं. त्याच्यामुळं आज माझं डेव्हलपिंग.
भक्त भाविक मंडळी सगळ्यांनी पूजा ओवाळून घ्यायचे, तीर्थम साईडला लावा.
नमस्कार मित्रांनो, मी Vikram Patil तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज इथं आलो आहे, या घाटाला दिवशी घाट म्हणतात, पाटण ढेबेवाडी या घाटामध्ये हे दत्तधाम आहे आणि प्रत्येक वर्षी दत्त जयंतीचा हा सोहळा मोठ्या उत्साहात ही लोक साजरी करतात. कोणत्या गावचे आहेत ते आपण विचारूया त्यांना. तर मला या दत्तधाम ही किती वर्ष झाली परंपरा, म्हणजे हा सोहळा तुम्ही पार पाडताय आणि किती भागातली लोक या पंचक्रोशीतली तुम्हाला किती जण मदत करतात?
ह्या कार्यक्रमासाठी मरळी गावातले आम्ही सर्व ग्रामस्थ व आमचे मित्रमंडळी, मरळी गावातले सगळे आम्ही, आणि आम्हाला सहयोग करणारे आजूबाजूच्या गावातले मालदन असो, ढेबेवाडी असो, साबळेवाडी असो, वरची दिवशी असो, सुद्रुकवाडी असो, सुतारवाडी असो, अशा आजूबाजूच्या परिसरातले जेवढे गाव आहे त्यांच्या सगळ्यांचे आम्हाला सहकार्य लागतं.
म्हणजे तुम्ही बऱ्यापैकी मरळी गावातले
जवळजवळ दरवर्षी आम्ही 3000 लोकांचा स्वयंपाक बनवतो. जवळजवळ आम्हाला
आणि सगळ्यात महत्वाचं कुणाचा कसला प्रॉब्लेम येत नाही, वाढायला कोण कमी पडत नाही, काय नाही ना.
नाही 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 सगळे आम्हाला हे जे काय आजूबाजूचे लोक आहेत ते सगळे सहकार्य करतात आम्हाला. आम्ही जे काय आहे ते फक्त आम्ही जेवणाचं नियोजन करतो, मंडपाचं नियोजन करतो, भजनाचं नियोजन असतं आमचं.
भजन कधी आहे तुमचं?
भजन आमचं चालू होईल 12 नंतर चालू होतं भजन.
आता एवढा वेळ तर मी नसणार आहे, पण जेवढी तुम्ही मुलाखत दिली ते बरं झालं.
हा, त्यानंतर भजनाचा
आणि काय सांगू शकता या दत्त म्हणजे या दत्तधामचं महात्म्य असं काही सांगू शकता काय?
असं झालं, आमच्यातला एक कार्यकर्ता दिलावर मुल्ला म्हणून आहे, तो शीट वाहतूक करायचा ह्या रोडला. दिलावर एक आहे पुढं.
म्हणजे वडा
हा दिलावर मुल्ला शीट वाहतूक करत होता.
हे पुढं
तर इथनं शीट वाहतूक करत असताना त्याला अचानक असं त्याला दृष्टांत झाला की बाबा इथं असा एक आपल्याला फोटो ठेवला पाहिजे दत्त महाराजांचा, म्हणून त्यांनी तिथं नवरस्त्यावरनं जाऊन फोटो विकत घेऊन तिथं फोटो ठेवला.
इथं या ठिकाणी
इथं या ठिकाणी त्याला दृष्टांत झाल्यासारखं झालं.
म्हणजे दत्तधाम या माणसामुळे पडलं.
हो, 15 वर्षापूर्वी दिलावर मुल्ला मुसलमान आहे, तरी सुद्धा दत्त महाराजांनी याला दृष्टांत दिला.
दिलावर मुल्ला.
हा, तर मग त्यांनी फोटो ठेवल्याच्या नंतरनं मग चालू झालं हळूहळू हळूहळू सगळ्यांना कळालं. मग त्यानंतर आम्हाला असं वाटलं की आता आपण इथं सोहळा साजरा केला पाहिजे, म्हणून मग आम्ही जेवण चालू केलं. जेवण चालू केल्यानंतर पाळणाही करावा असं वाटलं आम्हाला, म्हणून आम्ही संध्याकाळी 4 वाजता पाळणा म्हणायला लागलो. आजूबाजूच्या सगळ्या गावातली लोकं आली, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. मग आम्ही पाळणा चालू केला. पाळणा चालू केल्याच्या नंतर परत आम्ही पंक्ती चालू केल्या. मग असं आम्हाला दिसायला लागलं की लोकांचा सहभाग जास्त वाढायला लागला.
आहे ना.
मग हळूहळू हळू आम्ही वाढत गेलो.
पहिले किती लोक होती, आता किती लोक आहेत?
दरवर्षी वाढत वाढत चाललेत.
वाढत आहे. या वर्षी आम्ही पण वाढलो
200-300 200-300 लोक वाढत आहेत दरवर्षी.
आहे ना
आता मागच्या वर्षी 2500 लोकांचं केलं होतं आम्ही स्वयंपाक, या वर्षी 3000 लोकांचा केला आहे.
जेवण आहे ना.
आणि इथं वैशिष्ट्य इथं असं आहे, संध्याकाळी 7 वाजता सगळं जेवण संपलेलं असतं. कधी कधी आम्हाला सुद्धा जेवण उरत नाही आणि 7-7:30 वाजता आम्ही सगळं पॅकअप करून आम्ही आमच्या मरळी गावाला प्रस्थान होतो.
अरे वा. आणि या रोड म्हणजे प्रवासादरम्यान जी लोक येतात ती लोक पण थांबून इथं महाप्रसाद वगैरे घेतात.
सगळे थांबतात. जवळजवळ ST इथं थांबते, STतनं सगळे प्रवासी उतरतात खाली, ते इथं प्रसाद घेतात, परत STत बसतात आणि परत जातात निघून. सगळ्या गाड्या दोन्ही बाजूच्या थांबलेल्या असतात आणि इथं पंगत पडलेली असते.
अरे वा.
पंगत झाली की सगळेजण बसतात आणि सगळेजण निघून जातात. आणि कुठलाही त्रास न होता, ट्रॅफिक जाम नाही होत, काही होत नाही, सगळेजण सहकार्य करतात आम्हाला. सगळेजण गाड्या व्यवस्थित लावतात, तिकडचे तिकडं, इकडचे इकडं, सगळ्यांचं व्यवस्थित नियोजन असतं. आम्ही कुणाला काही सांगत नाही, असं करा तसं करा, सगळे लोक आपापलं करतात,
म्हणजे एक प्रकारे एवढं महात्म्य इथं चांगलं आहे की सर्व कार्य आपोआप होतात, कुणाला कोणतं कार्य सांगायची गरज लागत नाही.
आपोआप होतं, गरज लागत नाही.
गेल्या वर्षी मी पाहिलंय मित्रांनो, माईक तिकडे आहे. गेल्या वर्षी मी पाहिलंय मित्रांनो, एवढं पब्लिक असतंय ना इथं, प्रत्येक जण येतो, आपापलं कार्य करत असतो आणि आपापल्या मार्गाने जात असतो. कुणाला इथं काही कर असं म्हणायची गरज लागत नाही. हे एवढं पावित्र्य या इथं मंदिराचं त्यांनी राखून ठेवलंय की म्हणावं लागेल दत्तगुरूंच्याच कृपेने ही सर्व कामं आपोआप घडत असतात. तर दिलावर मुल्ला ना तुम्ही काय सांगाल तुम्ही याविषयी? हे तुम्हाला असं का वाटलं की म्हणजे हे उमराचं झाड त्यावेळी पहिल्यापासून होतं काय?
पाच मध्ये बरोबर.
पहिल्यापासून 5 झाड
अरे वा वा. ते दाखवतो मित्रांनो, 5 झाड आहे ती उमराची इथं आणि 5 झाडाच्या मध्ये तुम्ही दत्तगुरूंची ही कॉपी आणून ठेवली होती त्यावेळी. म्हणजे असं तुम्हाला काय जाणवलं होतं? या रोडनं तुम्ही चालला होता, किती साधारणतः किती वेळ होता? दिवसा चालला होता, रात्री चालला होता?
दिवसात चालायचो मी, कुटऱ्याला जायचो, उमरकांचन कुटरे या भागात जायचो, ट्रॅक्टर घेऊन जायचो.
हा
पण ह्या टप्प्यात आलं की माझा हात ऑटोमॅटिक पाया पडायसाठी उचलायचा.
हा
आणि हे कसं आहे आता, हे एका दोघाचं काम नसतंय आणि मूळचा मी मुसलमानाचा, त्याच्यामुळे मला पण एवढं तुमच्यातले म्हणजे देवाची ह्याची माहिती नाही.
हा
मग मी विचार केला की ह्या मित्रांना मी बोललो की मला असं असं होतंय, मला तिथं काहीतरी करूच वाटतंय.
मग म्हणले चालतंय, आम्ही आहे तुझ्याबरोबर.
अरे वा, छान छान छान.
मग मला थोडा धीर आला. पण करायचं काय नक्की, कुठला देव कुठल्या ठिकाणी असतो आपल्याला काय माहिती, मला तर मुळातच माहिती नाही.
बरोबर
मग पूर्ण रात्रभर मी विचार करत होतो की आपण इथं आता कसं आहे म्हणजे काय काय देवांचं वेगवेगळं महात्म्य असतं. समजा देवी असली तर तिचं वेगळं महात्म्य असतं, देव असला तर वेगळं महात्म्य. मग पूर्ण रात्र मला झोप नव्हती का आता एवढं मोठं करायचं, हे काय हसण्यासारखं करायचं नव्हतं आपल्याला.
बरोबर बरोबर
मग पहाटे पहाटे जवळ थोडंसं मला दृष्टांत झाला की आपण इथं असल्या ठिकाणी दत्तधाम हे स्थापन व्हायला पाहिजे.
आहे ना,
मग त्या हेतून मी दुसऱ्या दिवशी फोटो घेतला दत्त महाराजांचा आणि इथं आणून ठेवला आणि तिथून हा प्रवास चालू झाला.
आहे ना.
हां
मग तुम्ही मुसलमान असताना तुम्हाला दत्तगुरूंचा म्हणजे दृष्टांत झाला म्हणताय तुम्ही, आणि तुम्हाला असं वाटलं की दत्तगुरूंची मूर्ती इथं आणून म्हणजे ठेवावी, आहे ना.
हो हां ठेवावे ठेवावे.
ते एक विशेष आहे मित्रांनो, मुसलमान बांधव आहे ते आपल्या.
हां, मूळचं काय मला
तुमचं गाव कोणतं मूळचं?
मरळी मरळी मरळी.
मरळीचे आहेत,
आम्ही सगळे मरळी.
हां हां, सगळे मरळी.
होय ना.
त्या मित्रांनी सहकार्य केल्यामुळं धाडस केलं.
तर आता पूर्ण देशाला हे एक घेण्यासारखी गोष्ट आहे की जातीपातीच्या राजकारणात आत्ता किती गुरफटून गेलंय आपलं महाराष्ट्र म्हणा, पूर्ण देश. पण या ढेबेवाडी खोऱ्यात आमच्या काय चाललंय तुम्ही बघताय. हे दत्तधाम जे आता एवढा 15 वर्ष जो मोठा कार्यक्रम चाललाय, एवढं हिंदू बांधव मुसलमान बांधव सर्वजण इथं एकत्र येऊन हे कार्य करतायत. खरोखर यार मन भरून आलं. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. सांगा तुमचं नाव सांगा.
अमित जाधव, नवरस्ता.
हा, नवा रस्ता. म्हणजे तुम्ही काय काय कार्य करताय या, म्हणजे 15 वर्ष गेली झालं,
काय पडेल ते सगळंच.
म्हणजे गेली 15 वर्ष. तुमचं नाव काय म्हटलं सा?
अमित जाधव.
अमित जाधव. हे मंडप वगैरे देतायत, भजन कीर्तन जेवढं जे लागतंय ना स्वखर्चानं यांनी आतापर्यंत या 15 वर्षात दिलेलं आहे. आणि काय सांगाल तुम्ही याविषयी, या दत्तधामाविषयी तुमची म्हणजे अशी मर्जी काय आहे ते सांगा.
भरपूर श्रद्धा आहे सगळ्यांचं. इथे येणारच सगळ्यांचं चांगलं होत आहे. तुम्ही मनातून मागं सगळं भेटेल तुम्हाला, त्याच्यामुळेच आम्ही आहे सगळे आहे.
आहे ना. रामकृष्ण हरी. काय सांगाल तुम्ही?
आता हे सगळे आमच्या आजोजीच मंडळ आहे आणि हे दिलावर पण आपलं म्हणजे आता लहानपणापासून आम्ही आहे. दिलावरला दृष्टांत झाला, हे बांधलं सगळं. आता आमच्या इथले बऱ्यापैकी मुलं सकाळी जे आपल्यातले लोक इथं सकाळी चाला येतात ना, इथनं दत्तापासून दर्शन घेऊन परत जातात.
आहे ना,
म्हणजे इथं महात्म्य मोठं आहे आणि जो इथं म्हणजे मागणी करेल ती पूर्ण 100% होणार.
म्हणजे नवसाला पाहणारे दत्तगुरु आहेतच, आणि त्यात या दिलावर मुल्ला, मुल्ला ना, दिलावर मुल्लांनी ही स्थापना केलेली आहे आणि या मंदिराला एवढं मोठं वैशिष्ट्य आलेलं आहे.
मुल्ला.
देवाचा दृष्टांतच म्हणावा की एका हिंदूनं न करता या मुस्लिम बांधवांना हे एवढं मोठं कार्य केलंय आणि हे कार्य सर्व बांधवांनी सिद्धीच नेलंय. तर हे महाराज इथं पूजा वगैरे करतात, गेली 15 वर्ष हे महाराज इथं पूजा करतायत वगैरे, तेही तुम्ही तुमच्या हेनच ना, स्वइच्छेनच हेही करतात. तर त्यांना विचारूया त्यांचं मत काय आहे याविषयी.
बोला तुम्ही.
नमस्कार, मी वैभव केळकर, मोरगिरी, मुक्काम पोस्ट मोरगिरी.
इकडे पुढे बघा.
15 वर्ष झालं या ठिकाणी दत्तगुरूंची सेवा माझ्या हातनं घडते. याला कारणीभूत म्हणजे हे आमचे सगळे मित्रबांधव आहेत की त्यांनी सांगितलं, काका आपल्याला पूजा करायची. दरवर्षी एक महिनाभर अगोदर त्यांचा फोन येतो, काका करायचं आहे. या जागेचं पावित्र्य असं आहे, जरी तुम्ही म्हणाला आता पूजा झाली मला लवकर जायचं आहे, प्रसाद झालेला नाही, तुम्ही इथनं 5 पावलं जरी पुढं गेलात तरी तुमचं मन करत नाही की प्रसाद घेतल्याशिवाय आपण जायचं नाही.
पुढे जावं आहे ना, बरोबर आहे नक्कीच.
त्याच्यामुळं तुम्हाला थांबावं लागतं. आणि दत्तगुरूंची कृपा अशी आहे की तुमची सगळी कामं वर्षभर चांगली पार पडतात, असं हे महात्म्य इथलं आहे. आणि या सगळ्यांनी मिळून कुठलाही यामध्ये जातीचं जातपात बघितली जात नाही, उत्तम प्रकारे असं जो पडेल ते काम करतो.
आपल्या पाटण तालुका ढेबेवाडी पंचक्रोशीतील भागातल्या लोकांना काय सांगाल तुम्ही?
सगळं जिथं पिकतं तिथं जास्त हे नसते, विकलं जात नाही, खपलं जात नाही.
खपलं
पण माझी सगळ्यांना इच्छा आहे की मी या साहेबांना पण, आपले पाटील साहेब आहेत, हे साहेब आहेत, त्यांना म्हटलं की एवढी आपल्याला कधी कधी अडचण होते, आपल्याला साईडने एखादा कट्टा वगैरे असं, तर ते म्हणाले की बाबा PWD खात्यात आहे.
बरं, तुम्ही ते झालं, एवढा वर्ष तुम्ही इथं करताय, इथं बरीच अडचण आहे या रोडला आहे ना?
हा आहे की, आहे की सांगितलंय, पण ते वन देत.
साहेबांनी सांगा की तुमच्या जरा रोड रुंदी करा आहे ना, रोड रुंदी झाली.
हो, रोड रुंदीकरण.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम अत्रिसुताय श्री दत्तात्रय नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेचे आता, मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी, कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता व्यक्ती कारुण्य सिंधू दुःखहारी, तुझे शंभो मज कोण तारी, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय.
सर्वजण वेगवेगळ्या गावचे असून पण इथं हा कार्यक्रम म्हणजे एवढा उत्तमरित्या पार पाडताय, त्यासाठी तुम्हाला सर्वांची मुलाखत घेणं गरजेचं आहे ना.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, गोपाळ कृष्ण.
तर मित्रांनो, ही मुलं मुली या दत्त धाम या ठिकाणी या रांगोळ्या वगैरे काढतात, प्रत्येक गोष्टीत मदत करतात. आणि किती वर्ष झाले ही येत आहेत त्यांना ते विचारूया आपण.
4-5 वर्ष आम्ही इथे येतोय आणि रांगोळी वगैरे काढतो आणि मदत करतो.
होय ना? अजून कोण सांगेल? तू सांगणार काय?
मी कल्पना जमदाडे.
गुड्यातली आहे मी आणि आम्ही दरवर्षी इथं येतो दत्त जयंतीला. दत्तांचं जागृत देवस्थान आहे हे. इथं काही मागितलं तरी तुम्हाला म्हणजे प्रचिती आली आहे खूप जणांना.
होय ना, प्रचिती आली म्हणजे तुम्हाला म्हणून येत आहे का?
हो,
प्रत्येक म्हणजे कोणतीही गोष्ट मागितलेली मिळते म्हणून येत आहे तुम्ही.
तर मिळतेच, दत्तांच्या दरबारात मिळतेच प्रत्येक गोष्ट आणि खूप छान वाटतं इथं आल्यावर, प्रसन्न वाटतं. Thank you.
धन्यवाद. अजून दादा तुला काय सांगायचं बोल.
ते नवस करेल त्याचं नवस पूर्ण होतं. आणि बऱ्यापैकी जर मुलं माझ्याकडे होती, गेल्या भरतीला माझ्याकडून एक 10 ते 12 विद्यार्थी पोलीस भरतीला भरती झाले आणि ते माझं नवस होतं, ते माझं नवस पूर्ण झालं. त्याच्यामुळं आज माझं डेव्हलपिंग एवढं झालं की मी आमच्या पाटण तालुक्यात वगैरे कराड जिल्ह्यात मी एक ओळखलं गेलो. आणि ही माझी स्पोर्ट अकॅडमी आहे तळमावल्यामध्ये,
काय अकॅडमीचं नाव सांग ना आता लागली.
Gurusavali career sport club Talmavale.
Talmavale कोणत्या रोडला कुठे?
धन्यवाद. Karad Dhebewadi main road, Maldan Phata.
अरे वा, धन्यवाद.
धन्यवाद.
चांगला आहे म्हणजे दत्त तुला पावलेच म्हणायचं. रामकृष्ण हरी.
थोड्याच वेळात महाप्रसादाचा कार्यक्रम चालू होईल, तरी सर्वांना विनंती आहे कृपया कोणी जायचं नाही.
धन्यवाद माऊली. हरी दत्त दिगंबर मंडळ आले, भजनाची इथं तयारी वगैरे करतायत. त्याच्यानंतर महाप्रसाद वगैरे होतो आणि नंतर मग पब्लिक आपापल्या घरी. मित्रांनो ही उंबराची 5 झाडं आहेत. दिलावर मुल्ला यांनी याच ठिकाणी या झाडांच्या मध्ये, हो माऊली, याच झाडांच्या मध्ये दिलावर मुल्ला यांनी दत्तांची प्रतिमा आणून ठेवली होती 15 वर्षापूर्वी आणि आज त्याचाच आता भव्य दिव्य असा कार्यक्रम इथं पार पाडला जातो या घाटामध्ये.
हरी जय जय राम कृष्ण हरे, हरी जय जय राम कृष्ण हरे.
टाळ गाडीत आहे.
राजा राम कृष्ण हरे, हरी जय जय राम कृष्ण हरे. सद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. हर हर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.